चला आज बनवूयात आपण उन्हाळा स्पेशल थंडा थंडा कूल कूल असं हेल्दी आरोग्यदायी पुदीना सरबत. हो, याच्यामध्ये कुठलाच आपल्याला रंग घालायची गरज नाहीये, कुठला प्रिझर्वेटिव्ह घालायची गरज नाहीये. अप्रतिम असं एक्स्ट्रॅक्ट आपण इथे बनवून ठेवणार आहे. बॉटल भरून ठेवून द्या, वर्षभर खराब होणार नाही, वर्षभर पुरणारच नाही, कारण रोज तुम्ही पुदीना सरबत बनवून तयार कराल आणि भरभरून प्याल, कारण हे पौष्टिकच तेवढं आहे आणि चविष्ट, याची चव तुम्ही उन्हाळाभर विसरणार नाही. त्यासाठी घ्यायचं आपल्याला इथे पुदिना. तर एक जुडी पुदिना मी इथे घेतलेला आहे. पुदिना हा स्वच्छ धुवून घ्या, याचे जे कोवळे देठ असतात ना ते सुद्धा घ्या, त्याला छान फ्लेवर येतो. अद्रक आपण याच्यामध्ये थोडंसं घातलेलं आहे, अद्रकचा फ्लेवर छान येतो, थोडंसं घालून बघा मस्त लागतं. जास्त नाही कारण अद्रक हे स्ट्रॉंग असतं, तिखट असतं, आपल्याला उष्ण हे बनवायचं नाहीये. तर थोडंसं पाणी घालून छान असं जमेल तेवढं आपण हे बारीक वाटण्याचा प्रयत्न केलाय. चला साईडला ठेवून देऊयात. आता इथे बघूयात, आपण शरबतामध्ये नाही गूळ घालणार आहे नाही साखर घालणार आहे, तर त्याऐवजी आपण इथे ही खडी साखर, याला मिश्री सुद्धा म्हटलं जाते, धाग्याची मिश्री म्हणजे अशी मोठी मोठी जी जाडसर आता ही खडी साखर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहे, ही खडी साखर शरबतामध्ये घाला, जेणेकरून याचे फायदे आपल्याला मिळतील. रेग्युलर साखर जी अशी येते त्याऐवजी ही घातली तर याची पौष्टिकता आणखीन वाढेल. तर आता आपण हे थोडीशी कुटून घेऊया, मिक्सरला जमेल तेवढी बारीक करून घेऊयात आणि जेवढी साखर घेतली तेवढंच पाणी घालून याचा आता आपल्याला छान असा पाक तर आपल्याला इथे बनवायचा नाहीये, पण ही साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खडी साखर जर अख्खीच आपण याच्यामध्ये घातली तर ती विरघळायला खूप जास्त वेळ लागतो, म्हणून आपण मिक्सरला ती जेवढी होईल बारीक जाड अशी वाटून घेतली किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेतलं तरी चालेल. आता इथे बघा, जर तुम्ही तीन वाट्या साखर घेतली असेल तर तीन वाट्याच पाणी घाला आणि त्याच्यामध्ये एक जुडी भरून आपण जो हा पल्प तयार केलेला आहे पुदिन्याचा तो पल्प घाला आणि मस्त आता हे दणकून शिजू द्या. इथे आपल्याला साखरेचा पाक करायचा नाहीये, मी परत परत यासाठी सांगते जेणेकरून तुमचं सरबत चुकणार नाहीये. आणि याच्यामध्ये आता आपण घालतोय फ्लेवरसाठी सोफ, कारण सोफची तासीर सुद्धा थंडी असते, थंड गुणधर्मात येते सोफ आणि चयापचयासाठी पोटाच्या विकारासाठी सोफ ही लाभदायक असते. आता इथे जर तुमच्याकडे सोपची पावडर असेल ना तर ती घातली तरीही चालेल. माझ्याकडे सोपची पावडर अवेलेबल नव्हती म्हणून मी अख्खी सोप घातली, कारण आपण हे शेवटी गाळूनच घेणार आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाही. एक चमचा आपण इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आणि एक चमचा घातलाय आपण इथे मीठ, अर्धा चमचा घातलाय आपण इथे काळं मीठ.
पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याचंच प्रमाण मी इथे देत आहे. आता छान असं हे मस्त आपण खदखदून शिजून घेऊयात, जेणेकरून हाताला चिपचिपापणा येईल. सहज जसं असतं ना आपलं चिपचिप, बस तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. रंग बघा, कुठलाही आर्टिफिशियल रंग आपण याच्यामध्ये घातलेला नाहीये. हिरवागार फ्रेश पुदिन्याचा हा रंग आहे, बघू शकता मस्तच छान. आता याला दोन तीन मिनिटं आपण हाय फ्लेमवरती लो फ्लेम करत ॲडजस्ट करत हे शिजवून घ्या. याच्यामध्ये कुठलंच आर्टिफिशियल रंग किंवा एखादं प्रिझर्वेटिव्ह सुद्धा आपण घालणार नाहीये. मग हे फ्रीजर कसं होईल, हे स्टोअर कसं केलं जाईल ते मी तुम्हाला शेवटी सांगतेच. तर बघू शकता कन्सिस्टन्सी याची थोडीशी घट्ट घट्ट होत आहे. आता हे छान असं बोटाला चिपचिपा लागलं की गॅस बंद करायचा आणि याला संपूर्ण थंड व्हायसाठी ठेवायचं. बघू शकता दाटसर झालाय ना, मस्तच कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. बोटावरती घ्यायचं, दोन बोटाच्या मधात थोडंसं असं चिपचिप लागलं की बस याचा गॅस बंद करायचा आणि आता याला थंड गार होऊ द्यायचं आहे आपल्याला, तरच पुढची प्रोसेस करायची आहे. तर आपण गॅसवरून उतरून ठेवलं, बघू शकता पाच दहा मिनिटं झाले आणि छान असं थंड झालं आहे. इथे बघू शकता साखरेचा अजिबातही पाक नाही झालाय, साखर क्रिस्टलाइज नाही झालाय, कारण परफेक्ट आपण हे शिजवून घेतलं. आत्ता हे प्रिझर्व करण्यासाठी याच्यामध्ये आपण नॅचरल प्रिझर्वेटिव्ह वापरूया, जे म्हणजे लिंबाचा रस. याच्यामध्ये तुम्ही अर्धी वाटी लिंबाचा रस घाला, पण हे पूर्ण थंड झाल्यानंतरच. गरम गरममध्ये लिंबाचा रस घालू नये, कारण मग तो कडवटपणा देतो. आता इथे बघा मी हे लिंबाचं प्रीमिक्स करून ठेवलं होतं लिंबू सरबतचं, याची रेसिपी सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मी हे प्रीमिक्स याच्यामध्ये घालते. याच्यामध्ये सुद्धा आपण लिंबाचा रसच प्रिझर्व करून ठेवलेला आहे. हे पावडर आपण लिंबाचा रस आणि थोडी साखर घालून याचं लिंबू सरबत प्रीमिक्स आपण बनवून ठेवलं होतं बघा, त्याचे दोन चमचे मी याच्यामध्ये घातले. त्याची रेसिपी सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनवरती सुद्धा देणार. आता तुमच्याकडे ते प्रीमिक्स अवेलेबल नाहीये, तुम्ही ते रेसिपी बघितली नाही किंवा ते बनवलेलं नाहीये, तर तुम्ही अर्धी वाटी फ्रेश लिंबाचा रस याच्यामध्ये घालावा. ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आणि बघू शकता आपण हे छान असं गाळून घेतलं आणि वरचा हा जो चोथा आहे किंवा हे जे आपलं दाटसर आहे ते उरलेलं आहे, फेकायचं नाही. याचं इन्स्टंट सरबत बनवून प्या, फायबरयुक्त सरबत तुमचं बनवून तयार होईल. आणि हे जे आपण खाली गाळून घेतलेलं आहे हे एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा. बॉटल आधी स्वच्छ धुवून निर्जंतुक करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपलं सरबताचं प्रीमिक्स किंवा सं सरबताचं एक्स्ट्रॅक्ट भरून ठेवायचं. बघू शकता एवढ्या प्रमाणात आपली केवढी मोठी म्हणजे एक लिटरची बॉटल भरलेली आहे. एवढं सरबत जर तुम्ही मार्केटमधून विकत आणायला गेलात तर किती महागात होतं आणि घरी किती स्वस्तात आणि किती हायजेनिक आणि किती पौष्टिकतेने आपण बनवलेलं आहे. याच्यामध्येच प्रत्येक घातलेलं जिन्नस आपल्याला माहिती आहे आणि ते किती आरोग्यासाठी फायदेशीर आहे हे सुद्धा आपण बघितलं.
चला आता याचं sharbat बनवूया. तर इन्स्टंट sharbat बनवायसाठी काय करायचं, जेवढे ग्लास आपल्याला sharbat बनवायचं आहे तेवढे ग्लास पाणी घ्यायचं आणि तेवढेच चमचे किंवा मग त्याला लागेल तसं दोन चमचे जर स्ट्रॉंग तुम्हाला फ्लेवर आवडत असेल तर जे बनवलेलं प्रीमिक्स आहे ते घालायचं, सब्जा सीड्स किंवा चिया सीड्स घालायचं आणि बर्फाचे खडे घालायचे. लगेच पाच मिनिटात तुम्ही पन्नास काय शंभर ग्लास sharbat बनवून तयार कराल अगदी चुटकीसरशी. कारण असं जर प्रीमिक्स बनवून तयार असलं ना एकदा, मग ऐनवेळी शंभर पाहुणे जरी तुमच्या घरी आले तरी तुमची तारांबळ उडणार नाही. लगेच तुम्ही मस्त फ्लेवरफुल पुदिन्याचं sharbat त्यांना सर्व करू शकाल. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली आहेच याचा मला पूर्ण विश्वास आहे. पण अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा आणि या रेसिपीनुसार या उन्हाळ्यामध्ये पुदिना sharbat घरी जरूर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. आणि हो, अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला जरूर भेट द्या. अशाच छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.